तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
पिंपळगाव राजा येथे खरीप हंगामपूर्व कार्यशाळा संपन्न. परिसरातील शेतकऱ्यांना देण्यात आले उपयुक्त मार्गदर्शन. बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव तालुक्यातील पिंपळगाव राजा येथे सत्तावीस मे रोजी स्वर्गीय डॉक्टर रामदास शंकरराव वहिले समाजगृह येथे खरीप हंगामपूर्व कार्यशाळा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कृषी विभाग खामगाव तालुका आणि शेतकरी विकास मंच पिंपळगाव राजा यांच्या संयुक्त विद्यमाने या कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यशाळेच्या अध्यक्षस्थानी सुनील पवार, तालुका कृषी अधिकारी खामगाव हे होते. त्यांनी शेतकऱ्यांना शेती तसेच शेतीपूरक व्यवसायाबाबत शेतकऱ्यांना सखोल मार्गदर्शन केलं. मंडळ कृषी अधिकारी संतराम धुमाळ यांनी गोपीनाथ मुंडे अपघात विमा योजना, महात्मा गांधी रोजगार हमी अंतर्गत फळबाग लागवड योजना व भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजनेची सखोल माहिती शेतकऱ्यांना दिली. या माहितीपूर्ण कार्यशाळेला परिसरातील शेकडो शेतकऱ्यांनी उपस्थिती लावून खरीप हंगामासाठी आवश्यक ज्ञान आणि माहिती प्राप्त केली. तर हा कार्यक्रम शेतकऱ्यांसाठी उपयुक्त आणि प्रेरणादायक ठरला. M C N news मराठीकरिता गजानन खंडारे, पिंपळगाव राजा.